प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की जेव्हा त्याच्या बायकोच्या बाजूने 100% उभा राहिलेला आहे. अख्खं जग जरी तिच्या विरोधात गेलं तरी जीवाला नंदिनीवरती विश्वास असतो आणि हे आगळं वेगळं रूप आपल्याला जीवाचं पाहायला मिळालेलं आहे. नंदिनी जेव्हा विचार करू लागते रूममध्ये येऊन, तेव्हा आता जीवा आतमध्ये येतो आणि नंदिनी एक्सप्लेनेशन देऊ लागते की जीवा खरंच मी काही केलेलं नाही, मी फक्त दीपकला म्हणाले होते जे आहे ते खरं खरं सांग, परंतु त्याने हे सगळं प्लॅनिंग प्लॉटिंग कधी केलं मला खरंच माहिती नाही. त्यावरती जीवा म्हणतो, अगं नंदिनी खूप एक्सप्लेनेशन देण्याची गरज नाही आहे, मला तुझ्यावरती 100% विश्वास आहे आणि तू हे करू शकणार नाही. त्यावरती आता जीवा म्हणतो, अगं पण तू दीपकला भेटायला एकटी का गेली? मी म्हटलं होतं ना आपण दोघंच गेलो असतो तर काहीतरी सोल्युशन निघालं असतं किंवा तो पुढे असं चाल खेळणार आहे हे समजलं असतं, परंतु तू मला येऊ दिलं नाही. नंदिनी म्हणते, हो माझं चुकलंच. जेव्हा आता तिला समजवतो आणि म्हणतो की हे बघ नंदिनी, मी तुला आयुष्यात कधीच हरू देणार नाही.